नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जे तरुण बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी बिनव्याजी अन्नासाहेब पाटील बिनव्याजी कर्ज. चला तर मग जाणून घेऊया annasaheb patil yojana काय आहे, पात्रता, कागदपत्रे, संपूर्ण अर्ज प्रक्रिया माहिती पहा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. Annasaheb Patil personal loan apply. महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करणाऱ्या अन्नासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजना, अन्नासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महाराष्ट्र योजना माहिती घेऊन आम्ही आलो आहोत. या योजनेमध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लाभार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जात. कर्जावरील व्याज महामंडळामार्फत भरलं जातं असल्याने तरुणांवरील मोठा आर्थिक भार कमी होतो. तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही योजना एक मोठा आधार ठरत आहे. योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये काय आहे, चला तर जाणून घेऊया. योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये तपशील. कर्जाची मर्यादा 10 लाख रुपयापर्यंत कर्ज. कर्जावरील व्याज परतावा. कर्जावरील जास्तीत जास्त 12% दसादशे व्याजदर महामंडळाकडून भरण्यात येईल. एकूण रुपये 3 लाख रुपयापर्यंतच्या व्याजावर रकमेचा परत महामंडळामार्फत एकूण व्याज परतावा मर्यादा केला जाईल. कर्जाचा कालावधी 5 वर्षासाठी किंवा प्रत्यक्ष कर्ज कालावधी यापैकी जे कमी असेल तितक्या वर्षापर्यंत लाभ. वार्षिक उत्पन्न मर्यादा. अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 8 लाखापर्यंत असणे आवश्यक. गरजू तरुणांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. वयोमर्यादा पुरुष किमान 50 वर्ष, महिला किमान 55 वर्षे. योजनेसाठी आवश्यक पात्रता व निष्कर्ष. या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी तुम्ही खालील महत्त्वाचे नियम आणि अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. अर्जदार मराठा समाजातील असावा. तसेच ज्या जातीसाठी दुसरे कोणतेही महामंडळ कार्यरत नाही अशा जातीचे उमेदवार देखील या योजनेसाठी अर्ज करू शकतात. 2. उद्देश कर्ज केवळ स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी वापरले जावे. 3. मागील लाभार्थी अट. लाभार्थ्याने यापूर्वी महामंडळाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. 4. व्यवसायाची निवड लघु उद्योग.
लघु उद्योग, सेवा उद्योग, कृषी आधारित पूरक व्यवसाय आणि इतर स्वयंरोजगारांना प्रोत्साहन दिले जाते.
ऑनलाईन अर्ज व प्रक्रिया व कागदपत्रे. अन्नासाहेब पाटील कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे. अर्ज भरताना खालील कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करावे लागतील. 1. आधार कार्ड पुढील आणि मागील दोन्ही बाजूचे. 2. रहिवासी पुरावा, उदाहरणार्थ वीज बिल, रेशन कार्ड.
3. उत्पन्नाचा पुरावा, वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला. 4. जातीय दाखला आवश्यक असल्यास. 5. ऑनलाईन अर्ज कसा करावा?
प्रकल्प अहवाल.
1. महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर ला भेट द्या. 2. नवीन वापरकर्ते असल्यास नोंदणी करा आणि लॉग इन करा. 3. अण्णासाहेब पाटील महामंडळ योजना पर्याय निवडा. 4. सर्व वैयक्तिक उत्पन्नाचे आणि व्यवसायाचे तपशील अचूक भरा. 5. वर नमूद केलेले सर्व कागदपत्रे अपलोड करा. 6. अर्ज समाविष्ट करा. टीप: अर्ज सादर केल्यानंतर सुट्टीचे दिवस वगळून 7 दिवसाच्या आत तुम्हाला अर्ज संदर्भात प्रक्रिया कळवली जाईल.
7.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ विकास मंडळाच्या सौजन्याने असा बोर्ड लावणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेऊन मराठा समाजातील आणि इतर पात्र तरुणांनी आपले उद्योग व्यवसायाचे स्वप्न पूर्ण करावे आणि आत्मनिर्भर व्हावे, असे आवाहन महामंडळाच्या वतीने देण्यात.